नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या खास व्हिडिओमध्ये. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या आयुष्यातली संकटं आणि पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी आपण काही सोपे उपाय करू शकतो? होय, आज आपण बोलणार आहोत शुक्र ग्रहाच्या एका शक्तिशाली उपायाबद्दल, जो तुमच्या आयुष्यामध्ये धनप्राप्ती आणि संकट निवारण करू शकतो. शुक्रवार हा शुक्र ग्रहाचा खास दिवस आहे आणि मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही आज शुक्रवारी सहज करू शकता. ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला धन, सुख, प्रेम आणि समृद्धीचा कारक मानल्या जातं. जर तुमच्या आयुष्यात पैशाची अडचण येत असेल, कर्ज वाढत असेल किंवा छोटी मोठी संकटं त्रास देत असतील तर शुक्रग्रहाला प्रसन्न करणं खूप महत्त्वाचं आहे. शुक्रग्रह जेव्हा तुमच्यावर प्रसन्न असतो तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये पैसा, सौंदर्य आणि शांती आपोआप येऊ लागते. आणि त्यासाठी एक सोपा उपाय आहे जो मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी करायचा आहे आणि यासाठी तुम्हाला फक्त 15 ते 20 मिनटं आणि थोडी श्रद्धा लागेल. तर मित्रांनो, हा उपाय आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. कल्पना करा, सकाळी तुम्ही उठता आणि तुमच्या मनामध्ये एकच विचार आहे, माझे संकट दूर व्हावीत आणि माझ्या आयुष्यात पैसा यावा. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा हवा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता. सर्वप्रथम आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्यतो पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घाला, कारण पांढरा रंग शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. मग तुमच्या घरातल्या पूजेच्या जागी बसा. त्या ठिकाणी एक छोटी ताटली किंवा थाळी घ्या. त्यावर थोडे तांदूळ पसरा आणि त्यावर एक पांढरं कापड ठेवा. या कापडावर तुम्ही चांदीचं नाणं किंवा चांदीची छोटी वस्तू ठेवा. जर चांदी नसेल तर एक पांढरं फूल जसं गुलाब किंवा चमेली ठेवा. याशिवाय एक दिवा आणि उदबत्तीही तयार ठेवा. आता त्या ठिकाणी बसल्यानंतर एक छोटासा दिवा लावा. दिवामध्ये तूप किंवा तिळाचं तेल त्या ठिकाणी वापरायचं आहे. उदबत्ती पेटवा आणि मनामध्ये विचार करा, मी हा उपाय माझ्या आयुष्यामधली जी सर्व संकटे आहेत ती संकटं दूर करण्यासाठी आणि धनप्राप्ती प्राप्त व्हावी यासाठी करीत आहे. आणि मग शुक्रग्रहाचा जो मंत्र आहे तो मंत्र 21 वेळा आपल्याला जपायचा आहे, तो बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम द्राम द्रीम द्रोम सहा शुक्राय नमः. ओम द्राम द्रीम द्रोम सहा शुक्राय नमः.
आणि हा मंत्र जपताना डोळे बंद करा आणि कल्पना करा की तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येतोय, तुमची सगळी संकटं दूर होत आहेत आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाहत आहे. मंत्र जपताना तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. जर तुम्हाला मंत्र नीट उच्चारता येत नसेल तर काळजी करू नका. तुमच्या मनातून शुक्रदेव मला धन आणि शांती द्या असं म्हणलं तरी चालेल. फक्त मनातल्या मनात शुक्रदेवाचा तुम्ही ध्यास केला तरी हरकत नाही. तर मित्रांनो, मंत्र झाल्यानंतर त्या पांढऱ्या कापडावर थोडी खडीसाखर ठेवा आणि शुक्रग्रहालाही खडीसाखर अर्पण करा. मग हात जोडून प्रार्थना करा, हे शुक्रदेवा, माझ्या आयुष्यामधली सगळी संकटं दूर करा, मला धन द्या, सुख द्या, समृद्धी द्या. ही प्रार्थना तुमच्या मनातून तुम्ही करायची आहे आणि तुमच्या सगळ्या चिंता शुक्रदेवाच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. उपाय पूर्ण झाल्यावर त्या तांदळासह ते पांढरे कापड आणि चांदीचं नाणं एका छोट्या पिशवीमध्ये बांधायचं आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमची पैसे ठेवण्याची जागा असेल त्या जागेत ते ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या घरात धन टिकून राहील. आणि शेवटी शुक्रवारी एक छोटंसं दानही करण्याचा प्रयत्न करा. एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा स्त्रीला पांढरी मिठाई द्या, दूध द्या किंवा पांढरा रुमाल द्या. दान देताना मनात विचार करा, माझी सगळी संकटं या दानामुळे दूर व्हावं. मित्रांनो, हा उपाय खूप सोपा आहे आणि याला फक्त तुमची श्रद्धा आणि सकारात्मकता लागते. हा उपाय करताना मन शांत ठेवायचं आहे, कोणाशी भांडायचं नाही आहे, घरामध्ये किरकिर करायची नाही आहे. जर तुम्ही नियमित शुक्रवारी हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचं स्वागत करा, कारण शुक्रग्रह हा तुम्हाला नवीन संधी, नवीन मार्ग दाखवत असतो. जर तुम्हाला एखादी विशिष्ट समस्या असेल, जसं कर्ज असेल, नोकरीमध्ये प्रॉब्लेम असतील किंवा व्यवसायामध्ये अडचणी असतील, तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आम्ही तुम्हाला त्या समस्येसाठी खास उपाय सांगू शकतो. आज शुक्रवार आहे आणि हा उपाय करायला विसरू नका. तुम्ही हा उपाय केला तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला असेच ज्योतिष आणि उपायांचे व्हिडिओ आवडत असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती येवो हीच माता लक्ष्मी आणि शुक्रदेव यांच्याकडे प्रार्थना. पुन्हा भेटू एका नव्या उपायासह. नमस्कार.